शांती शांती. जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर हर. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, जगत ज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की, सद्गुरु हौगी स्वामी महाराज की. जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर हर. प्रथमतः जगद्गुरु पंचाचार्यांना अनंत कोटी वंदन करून, महात्मा अण्णा बसवण्णांना ध्यान करून, आमच्या पीठार पीठाधीश महामहिमा सद्गुरु हौगी स्वामींना अनंत कोटी प्रणाम करून आजच्या या पवित्र स्मशानभूमीच्या महादेवाच्या भूमी आणि कमानच्या उद्घाटन समारंभामध्ये भाग घेऊन तुम्हाला सर्वांना आशीर्वाद केलेले आपल्या हण्या गावाचे परमपूज्य षटस्त्र ब्रह्मे शंकरलिंग शिवाचार्य अनंत कोटी प्रणाम करून आता आमच्या देवणीचे मठाधीश श्रीमन निरंजन प्रणव स्वरूपा सिद्धलिंग महास्वामीजींना अनंत कोटी प्रणाम करून आजच्या समारंभाचे उद्घाटन केलेले आपले आमच्या तुमचे लाडकीय उदगीर नगरीय आमदार माजी मंत्री श्रीमान संजयजी बनसोडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या उदगीर नगरीय तालुकाच्या समाज अध्यक्ष श्रीमान्य चंद्रकांत वेदापुरे यांना, या कार्यक्रमामध्ये घेत भाग घेतलेले आपले समाजचे वडील मंडळ श्री बसवराज पाटील, या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेले आपले माजी आमदार गोविंदराव केंद्रे साहेब, या कार्यक्रमात भाग घेतलेले आपले माजी नगराध्यक्ष श्रीमान बसवराज बागवंदे साहेब, या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेले आपले मुन्ना पाटील, कार्यक्रम भाग घेतले आपले राहुल केंद्रे साहेब, जळकोटचे मन्मथ किल्ले साहेब, व्यापारी संघाचे चेअरमन साहेब निडोदे आणि आलेले सर्व कार्यकर्ते मंडळ, कलबुर्गी ताई, म्हणजे पांढरे ताई, आलेले सर्व महिला मंडळ, युवक मंडळ, सर्वांना सद्गुरूच्या कृपा आशीर्वाद. खरं म्हणजे स्मशान म्हणजे रुद्रभूमी आहे. रुद्रभूमी म्हणजे परमात्मा राहणाऱ्या ठाण्या ठिकाणी कुठे म्हणजे स्मशान आहे. परमात्मा ठिकाणी कुठे स्मशानमध्ये आहे. स्मशानच्या विभूती लाभून ते यावर जप तप करा, तुझ्यामध्ये जप करणारा महात्मा परमात्माच्या ठिकाणी स्मशानभूमी आहे. आज खरं मला असं बाजारे पहिला मी दोन दिवस आले होतं, आता आले वाटले खरं मी कैलास आले असं समजात वाटलेले बघू चला. खरं ते वैजापूर चंद्रपुरांना त्यांचे टीम फार कष्ट करून म्हणजे साईनं सांगितलं भरपूर सगळं काय काय कोण कोण सहकार केलेले सर्व सांगितलेले आहे. फार सुंदर काय खरं म्हणतो आमच्या महाराष्ट्राने इडी भारत देशामध्ये स्मशानभूमी असं केले, स्मशानमध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहून ठेवासारखं केलेली आहे. आमच्या स्वतंत्र स्मशानभूमी झालेली आहे. फार सुंदर स्मशानभूमी झालेली आहे आणि किती आनंद वाटलेले खरंच आहे आमच्या ते सगळं भाड्याचे आहे. तुम्ही सगळे बिल्डिंग म्हणा, घर म्हणा, रूम म्हणा, बेडरूम म्हणा, चांगलं चांगलं रूम म्हणा, ऑफिस म्हणा, सगळं भाड्याचे आहे तुमच्या. तुम्हाला वाटते आमच्या म्हणून, तुमच्या नाही, सगळं भाड्याचे आहे. खऱ्या भूमीमध्ये तुझ्या स्मशान भूमी तुझ्या खऱ्या भूमी आहे. ती ऑफिसमध्ये किती वेळ बसणार तुम्हाला? जास्त वेळ बसला तर पिऊन उठा म्हणते तुम्हाला. घरावर जास्त जो वेळ जोपर्यंत बायको उठा म्हणते तुम्हाला, म्हणते का नाही? बघा झोपा म्हणते का झोप म्हणते का? हा अजून चहा उठा चला तुम्ही बाहेर चला म्हणते, म्हणते का नाही? इथं कोण उठा म्हणणार तुम्हाला? कोण उठा म्हणते का? तुम्हाला खरं शाश्वत घर या घरमध्ये या स्मशान आपलं घर आहे. आणि तुम्हाला वाटले खरं आमचं जीवन शाश्वत पवित्र झालं, उदगीरमध्ये जन्म घेतो तुमचं जीवन पवित्र आहे. या पवित्र स्मशानाभूमी खरा कैलास करून टाकलेली आपल्या वैजापूर चंद्रकांत वैजापूर सावकार आहे. तिने या पवित्र भूमीमध्ये एवढा कष्ट देऊन आपल्यासाठी, स्वतःसाठी नाही, समाजासाठी, समाज या ठिकाणी पवित्र होण्यासाठी या स्मशानभूमी एवढं सुंदर करून टाकलेली आहे. आता जास्त बोलून टाइम सर्वांना भूक लागल्या वाटते, आता लोक उठून गेल्या, आता आता लोक राहिलेली आहे. मी काल भाषण केलं होतं साहेब तिथं देवणीमध्ये मठामध्ये, भाषण चालू झालं, भाषण छान लोक बसलं, भरपूर बसलं, म्हणून भरपूर भाषण चालू केलं, सगळं उठून गेलं. कोणी होतं सगळं उठून गेले. एक समोर एक म्हातारा बसले होतं, मी म्हणलं सर उठून चांगलं झालं, एक तर बसलं, तू तर ऐका, तो म्हातारा आहे, ऐकून उद्या सगळं लोक काटा भरून सगळं लोक चाचण सांगायचे असं मला सांगा, तू तर ऐका ऐकू महाराज तुमच्या प्रवचन ऐकण्यासाठी बसले नाही, मग का बसले? तुमच्या खाली आहे ना ते पलंग आमच्या आई जेवढ सेवेसाठी बसले म्हणले ते.
असं परिस्थिती आता आमच्या येते. आता ऊन आहे, वर वर गरम होणार आहे, ते खाली गरम आहे तर पोटमध्ये गरम होणार. आता जास्त न सांगा, एकच आमच्या वैद्य प्राणाला सांगतो, तुम्ही का बरं नाराज झाला एवढं सांगा. नाराज का बरं झाला तुम्ही नाही, असे आता जिवंत सगळं लोक आहे, स्मशानमध्ये असं लोक सुद्धा तुमचं नाव घेण्यासारखं काम करून दिलेले तुम्ही आहे. बोलणारा बोलत राहते, बोल लोकांना ऐकत बसू नका. काल एक टीव्ही मध्ये एक गाणी आलं, छोटा सांगतो तुम्हाला. एक महाराज दासोह ठेवलं होतं, छान रोज दासोह गरीब लोकांना जेवण करत होतो. जेवण रोज हजार लोक जेवण करून जात होतं, सगळं जेवणाला बसले. बसल्या ठिकाणी काय झालं, वर एक मराठीला काय म्हणते, गिडग हद्द म्हणते बघा, का पक्षी गिधाड गिधाड, त्याने एक सापला मारले. सापला घेऊन निघाले त्यांनी. खाली लोक जेवण करायला लागले, सापला घेऊन निघाले. साप काय करायला, एक एक थेंब एक एक थेंब विष सोडला. तिथं लोक खाली जेवू लागले, म्हणून ते पक्षी घेऊन सापला घेऊन साप विष सोडले, एकाच्या ताटामध्ये विष पडले. त्याला काय माहिती आहे, एक टिंब ते माहिती नाही. ते जेवले जेवले एक तास मध्ये मरले, मरून गेले, विष होत. म्हणलं तर लोक सगळं आता पाटल्यासारख्या सगळं सावकार सगळं का बरं एवढं राज्य एवढं चांगलं स्वयंपाक करून दिले, मग काय काय खाल्ले, काय झालं? तर एक तास ते शेले पुळा काय.
चंद्रांना वैजापुरे साहेब, आदरणीय शंभूलिंग शिवाचार्य महाराज, शंकरलिंग महाराज, देवलिंगचे महाराज यांच्या चरणी सर्वांच्या मी नतमस्तक होतो.
मोबाईल हॅक झाला, हँग झाला.
आपल्या उदगीरचे लाडके माजी आमदार संजयजी बनसोडे साहेब, माजी आमदार गोविंदाना केंद्रे साहेब, आदरणीय बसवराजजी पाटील नागराळकर साहेब, कोळखेडकर साहेब, भरतजी चांगले, जंगम समाजाचे अध्यक्ष विजयकुमारजी स्वामी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुलजी, या ठिकाणी उपस्थित असलेले मुन्ना पाटील साहेब, किडेअप्पा, चंदरांना व हे एवढं सुंदर असं मराठवाड्यात स्मशानभूमीचे निर्माण केलेले एक मॉडेल, त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सर्व सहकारी, इथं उपस्थित असलेले वीरशैव समाज व इतर समाजाचे माझे बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी हा जो सुंदर सोहळा पार पडत आहे, हा सुंदर सोहळा पार पडण्यापूर्वी हे सुंदर स्मशानभूमी करण्यासाठी अत्यंत अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या, परंतु प्रत्येक अडचणीमध्ये चंदरांनासारखे माणसं पुढे येऊन ते सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. मला चांगलं आठवतंय, सुरुवातीला या ठिकाणी फक्त माळरान होतं आणि लिंगायत समाजाची पाच एकर जमीन आहे एवढंच लोकांना माहीत होतं, कुठून कुठपर्यंत आहे हे माहिती नव्हतं. या ठिकाणी कैलासवासी मन्मथप्पा मुळेंचा आठवण मला या ठिकाणी काढावं वाटतं, कारण सर्वप्रथम ज्यावेळेस स्मशानभूमीचा विकास करावा आम्ही विचार केला त्यावेळेस त्याची सीमा माहिती होणं गरजेचं होतं. ते सीमा आपले मन्मथप्पा मुळे साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवलं. त्यावेळेस माझे सहकारी मित्र मल्लिकार्जुन कानबंदे, कैलासवासी मल्लिकार्जुन कानबंदे व मी या ठिकाणी येऊन या स्मशानभूमीची सीमा त्या ठिकाणी पाहिली. तदनंतरच्या काळात चंदरानाच्या माध्यमातून काही देणगीदारांनी इथे पोल त्या ठिकाणी दिला आणि वायर फिनिशिंग करण्याचं काम त्या ठिकाणी करायचं होतं. ते पोल आम्ही सुरुवातीला त्या ठिकाणी रवलो आणि स्मशानभूमीची जागा त्या ठिकाणी आखून घेतली. तदनंतरच्या काळामध्ये माझ्या सर्व समाज बांधवाच्या आशीर्वादाने व उदगीरकरांच्या आशीर्वादाने मला या उदगीर नागरिक नगरीचा प्रथम नागरिक होण्याचा सन्मान त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि ते तेवढं मोठं पद दिलं, मला एवढं मोठं केलं, हाताच्या कोडाप्रमाणे मला जपलं, त्या समाजासाठी माझंही काही करणं देणं लागतंय हे होतं, परंतु काय करावं हे कळत नव्हतं आणि मार्ग दाखवले चंदरांना. चंदरांनी सांगितलं की आपल्या स्मशानभूमीला या ठिकाणी कंपाऊंड वॉल करणं आहे. मग बनसोडे साहेब, अत्यंत दुर्दैवी आणि खेदाची गोष्ट आहे, तेही मी या ठिकाणी आवर्जून सांगतो तुम्हाला. कंपाऊंड वॉल करायचं म्हणल्यानंतर दलित वस्तीमध्ये हा प्रस्ताव कंपाऊंड वॉल करण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठवला आणि कंपाऊंड वॉल करावा म्हणून त्या ठिकाणी सर्व प्रोसेस कंप्लीट झाला असताना आमच्याच समाजातील काही हितचिंतकांनी दलित वस्तीत काम करता येत नाही म्हणून तक्रार केली. याचे साक्षीदार सुरेश पाटील नेत्रगावकर या ठिकाणी आहेत.
या लोकांना ओबीसी माणसाला पुढे करून तहसीलदार, कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर ते बी सांग.
हे सांगतो, एक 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 सांगतो, एक एक सांगतो. वाईट वाईटचा विषय नाही. काही गोष्टी काही गोष्टी ऐका तरी करणाऱ्याची चिकाटी पाहिजे. ही गोष्ट सांगायचा माझा उद्देश ते नाही, करणाऱ्याची चिकाटी पाहिजे. त्या ठिकाणी ती अडचण निर्माण केल्यानंतर माझ्या सर्व सन्माननीय नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आम्ही तो दलित वस्तीचा प्रस्ताव रद्द करून वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये तो काम घेतला. सुरुवातीला वीस लक्ष रुपये मंजूर केला आणि अर्धा कंपाऊंड वॉल करून घेतलं. दुसऱ्या वेळेस वीस लक्ष मंजूर करून घेतले, उर्वरित कंपाऊंड वॉलचं काम करून घेतलं. तिसऱ्या वेळेस वीस लक्ष कंपाऊंड करून घेतले, दोन वेटिंग शेड त्या ठिकाणी करण्यात आलं. एवढं सगळं केल्यानंतरही इथं यायला रस्ता नव्हता, इथं यायला अडचण होती म्हणून अठ्ठावन्न लक्ष रुपये खर्च करून हा मोठा रस्ता त्या ठिकाणी केला. मी ते बनसोडे साहेबांना सांगणार आहे, चंदरांनी या ठिकाणी अत्यंत स्वर्गात जाण्यापूर्वी स्वर्गाची अनुभूती निर्माण होणारा हा स्मशानभूमी या ठिकाणी निर्माण केलं तर त्याला जायला यायला रस्ताही तसाच मोकळा राहिला पाहिजे. आमच्याच काही हितचिंतकामुळं या रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण बसून आहे. तुम्हाला सांगतो, ते अतिक्रमण काढा म्हणून हे काम सुद्धा आम्ही त्या लोकांना दिलं की तिथलं अतिक्रमण काढावं म्हणून, तरी पण त्या ठिकाणी अतिक्रमण राहिलं. बनसोडे साहेब, आपण उदगीरकरांना जे मागितलं ते दिलं. आमची एवढी एक इच्छा आहे की इथं येणारा, इथं फक्त लिंगायत समाजाची स्मशानभूमी नाही, इथं सर्व समाजाची स्मशानभूमी आहे. बौद्ध समाजाची स्मशानभूमी आहे, चर्मकार समाजाची आहे, कोळी समाजाची आहे, सर्व समाजाची स्मशानभूमी. तर या समाज स्मशानभूमीला येत असताना कुठलीही अडचण निर्माण होता कामा नये आणि आपण प्राधान्याने ते काम कराल ही आमची अपेक्षा आहे. साईनाथनी आता सांगितलं, सतत दोन वर्षाचा कालावधी प्रत्येक दिवस उगवल्याबरोबर लोकांच्या घरी देणगी मागण्यासाठी त्यांनी गेले आणि त्याचाच मूर्त स्वरूपात या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी भव्य असं महादेवाची मूर्ती बसवायची अशी कल्पना केल्यानंतर व मूर्तीची ऑर्डर दिल्यानंतर पुन्हा आमचेच काही लोकांनी त्या बिलबकवर रजिस्ट्रेशन नंबर नाही आणि त्या ठिकाणी समाजाच्या नावानं तुम्हाला काम करता येते का असं आडकाठी घालण्याचा प्रयत्न केला. तरी परंतु कुठल्याही आडकाठीला, कुठल्याही अडचणीला न घाबरणारा आमचा समाजाचा अध्यक्ष होता, म्हणून आज हे काम पूर्णत्वाला गेलं.
असे किती विघ्न येऊ द्या, काही होऊ द्या, काही फरक पडणार नाही, काम त्या ठिकाणी होतच राहणार आहे. मी या ठिकाणी बनसोडे साहेबांना आवर्जून त्या गोष्टीचा उल्लेख केला आहे, साहेब तुम्ही एखादी काम कमी करा कुठलंही, आमच्या समाजाच्या बाबतीत इतर कुठली मागणी असेल तर एक कमी करा, परंतु इथं येणारा जाणारा जो रस्ता आहे तो सर्वांसाठी खुला झाला पाहिजे, याच्यासाठी आपण तत्परतेने मुख्याधिकाऱ्यांना आदेश देऊन ते काढण्यासाठी सूचना करा, एवढी या विनंती या प्रसंगी विनंती करतो. विशेष करून ही स्मशानभूमी ही स्मशानभूमी विकसित करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, चंदरांना आणि त्यांची पूर्ण टीम, प्रत्येकाचे नाव घेत नाही, प्रत्येक जण रोजचे आपले दोन तीन तास घरचे काम सोडून निधी जमा करणे असेल, इथं विकासाचे कामं करणं असेल, या सर्व गोष्टींमध्ये काम केल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं समाजाचा एक घटक म्हणून सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि चंदरांना एक विनंती करतो, ज्या झाडाला फळं असतात त्या झाडाला लोक दगड मारत असतात. अण्णा तुम्ही काम करता, कामाची यादी पाहिलं तर फार मोठी आहे. आपण लोकांना सभासद करून घेतलात, समाजाची इमारत त्या ठिकाणी बांधली, समाजाच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करता यावं म्हणून निधी संकलन करून गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी निधी वाटप केले, एवढा भव्य स्मशानभूमीचं काम या ठिकाणी केले. आता तुम्ही M P S C, U P C, U P C लोकांना अभ्यासासाठी अभ्यास वर्ग करण्याचा जो मानस ठेवला आहे हे अत्यंत कौतुकास्पद काम आहेत आणि असे काम करत असताना लोक बोलतच असतात. माझी अजून एकदा पुनश्च विनंती आहे, माझी तर आहे तर आपली आहे का नाही मला माहित नाही, आपण सर्वांनी जर आपली असेल तर हात वर करून सांगा की चंदरांना परत अध्यक्ष व्हावा आणि त्यांनीच काम करावं. चंदरांनाने परत अध्यक्षपद स्वीकारावं आणि काम करावं. बोलणारे बोलतच राहतात, त्याबद्दल कुठलीही चिंता करू नये आणि काम करावं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण थांबून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय वैजापुरेजी लोकार्पण ज्यांच्या हस्ते या स्मशानभूमीचं झालं, उदगीरचे सन्माननीय आमदार आणि माजी मंत्री बनसोडे साहेब, माजी आमदार आणि आमचे मित्र सन्माननीय केंद्रे साहेब, बसवराजजी, चामलेजी, जंगम समाजाचे अध्यक्ष विजयकुमारजी, मुन्ना पाटीलजी, राहुलजी किडेजी, साईनाथजी खरं म्हणजे समोर सगळेच मान्यवर आहेत, सर्व पत्रकारांचं नाव न घेता सन्माननीय सुरेश नेत्रगावकरजी आणि इतर पत्रकार म्हणजे सगळ्याला पोहोचलं असं मी समजतो. आणि बंधू आणि भगिनींनो, आदरणीय भोगीस्वामी मठाचे परमपूज्य गुरुजी, आमचे देवडीचे आदरणीय गुरुजी, दुसरे आलेले आपले पीठाधीश, सर्वांच्या तिघांना मी नमन करतो. आणि आपल्या सर्वांच्या खूप छान मनोगत, खरं म्हणजे साईनाथचं आणि बसवराज तुमचं आजचं भाषण नव्हतं, मनातल्या भावना मोकळं करण्याचा हा एक मार्ग म्हणून तुम्ही इथं केला असं मी समजतो. आणि ही एकच जागा अशी आहे, सगळं सोडून जाऊन इथं जावं यावं लागतं आणि इथं आल्यानंतर सगळंच दुसऱ्याचं होऊन जातं, आपलं काहीच राहत नाही. तसं तुम्ही इथं आल्याबरोबर भाषणामध्ये साईनाथ चंद्रांना करतात पण कधी बोलत नाही. तुम्ही बोलत नाही ते बी बरं आहे, नाही तर दहा पाच शिव्याच का चढलं असतं. तर मन मोकळं केले, मन मोकळं केल्याबद्दल मी तुमच्या दोघांचेही मनपूर्वक आभार. साईनाथ, तुम्ही काम करताना सगळेच तुमची टीम, आता खरंच म्हणजे मी सगळ्यांना बघितले, देवाचं रान करून करावं लागतं. तुम्ही बोलत बोलत सगळ्यांच्या मदतीच्या खुर्च्यापासून ते सगळ्यांचं सांगितलं, ज्यांना उदारी राहिली त्यांची उदारी द्या म्हणून सांगितलं. खरंच ते उदारी दिली पाहिजे आणि त्या उदारीत माझं नाव असलं तर मला सांगावं.
येथील महाप्रवेशद्वार महादेव मूर्तीचा लोकार्पण व कैलासधाम सुशोभीकरण या कामाचा लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचंच आपण आता आशीर्वाद घेतले ते परमपूज्य गुरुवर्य डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज, गुरुवर्य शंकरलिंग शिवाचार्य महाराज, गुरुवर्य सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, आदरणीय उदय हायपतपुरे महाराज, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि समाजाचे सुद्धा अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत अण्णा वैजापुरे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय गोविंदांना केंद्रे साहेब, माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे साहेब, सिद्धस्वरूप मुन्ना पाटील साहेब, आदरणीय राहुल भैया केंद्रे साहेब, मन्मथ पाखिरे साहेब, भरतजी चांबळे साहेब, विजयकुमारजी स्वामी साहेब, चार पाच मोठी यादी आहे कागदांची. मनोज भाऊ, मला सगळ्यांची नावं इथून घेतलं तर पाठ आहेत, पण ज्यांनी या स्मशानभूमीसाठी रात्रीचा दिवस करून ज्यांनी मेहनत घेतली ती सर्व अण्णांची टीम म्हणजे साईनाथ चिमेगावे साहेब असतील, आमचे स्नेहमित्र रमाकांत चटनाळेजी असतील, पप्पू डांगेजी असतील, विजयकुमार चवळेजी असतील, श्रीकांत पांढरेजी असतील, शिवा उपरबावडेजी, सूर्यकांत मानकरी, राजकुमारजी बिरादार, विश्वनाथ बिरादार, अंकुश आठाणे, राजुरे साहेब, नवराळे आप्पा, शिवकुमार कपिकेरे, चंद्रकलाताई बिरादार, कांताताई बुळा, अनेक पांढरताई, सगळ्यांची नावं मला या ठिकाणी घेतली. सूत्रसंचालन करणारे सिद्धेश्वर पटणे आणि उपस्थित सर्व समाज बांधव, माझ्या भगिनी, युवक मित्र, पत्रकार बांधवांनो, खूप वेळ झालाय. सकाळी अकरा वाजल्यापासून आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरं तर महाराष्ट्राला एक महाराष्ट्रामध्ये मी तर आतापर्यंत एवढी चांगली स्मशानभूमी कुठेही पाहिली नव्हती, एवढी चांगली स्मशानभूमी आदरणीय अण्णांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी उभा केली. त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो. या स्मशानभूमीपासून सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. पप्पू बघा किती अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी या ठिकाणी तयार केली. आता बसवराज बागवडे साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितले, चिमेगावे साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात सांगितले की अनेक समाजाच्या स्मशानभूमी आजूबाजूला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या स्मशानभूमीचा आदर्श घेऊन आपण असाच स्मशानभूमी आपल्याही समाजाकरता आपण उपलब्ध करून द्याव्यात अशी सुद्धा सूचना, विनंती आपल्याला या ठिकाणी मी करतो. कारण या स्मशानभूमीपासून एक आदर्श घ्यावा. इथे श्रीमंत, गरीब, लहान, मोठा, स्त्री, पुरुष असा कुठलाच भेदभाव केला जात नाही. सर्वांना एकाच ठिकाणी दहन केलं जातं. आणि किनी आणि कुणी किती मोठा असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल तर ते पुरल्यानंतर, जाळल्यानंतर त्याची माती किंवा राखच होते. म्हणून आपण सर्वांनी जोपर्यंत आहात तोपर्यंत चांगलं राहावं, जेवढं होईल तेवढं सत्कर्म करावं, एवढंच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आणि स्मशानभूमी ही एकच हे असं ठिकाण आहे की जिथे प्रत्येकाचं कौतुक होतं. अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. मलाही या स्मशानभूमीचा इतिहास माहिती आहे. आदरणीय महाराजांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, अनेकांनाही आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं, कारण दोन हजार एकवीस पासून, कारण मी दोन हजार एकोणीसला आमदार झालो आणि या सर्व टीमनी एक संकल्प केला होता की भाऊ अनेक वेळेस आपण अनेकांच्या अंत्यविधीसाठी आपण या स्मशानभूमीमध्ये आलेलो आहात.
आणि ही जागा आपण पाहिलेली आहे. आम्ही एक हा या ठिकाणी एक चांगला प्रकल्प आम्ही या ठिकाणी उभा करणार आहोत आणि आपलं सहकार्य त्या ठिकाणी असलं पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि दोन हजार एकवीस पासून ते आज तागायत त्या सगळ्या टीमनी कष्ट करून मेहनत करून अतिशय चांगली स्मशानभूमी समाजाकरता त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. खरंच बसवराज बागमाने साहेबांनी सांगितले की रोडची व्यवस्था असेल, तिथल्या अंतर्गत रस्त्यासाठी मी तीस लक्ष रुपये दिले नगरोत्तरमधून. पुन्हा स्मशानभूमी इथं शेड उभा करायचा होता, त्याला सुद्धा सेल्फी पॉईंट उभा करायचा, त्याला सुद्धा तीस लक्ष रुपये दिले. पुन्हा वीरशैव लिंगायत स्मशानभूमी करता अंतर्गत रस्ते पथवे तयार करण्यासाठी बावीस तेवीसला पंधरा लक्ष रुपये दिले आमदार फंडातून. पुन्हा मूर्तीवरती शेड उभा करण्यासाठी आठ लक्ष रुपये लागणार होते, तेही दिले. जवळपास एक कोटी रुपये आपण शासनाच्या वतीनं या स्मशानभूमीला देण्याचं काम एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हे जागा शासनाची जागा आहे. इथं सर्व समाज बांधवाला शासनाची त्या ठिकाणी जागा दिली आहे आणि म्हणून शासनाचा पैसा या ठिकाणी खर्च करता येतो आणि ते खर्च आपण त्या ठिकाणी केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. अण्णा, एक आपण समाजसेवक आहात, सर्व समाज बांधवाला घेऊन तुम्ही स्मशानभूमीच नाही तर अनेक समाज उपयोगी कामं तुमच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही केलेले आहेत. मी अनेक वेळेस बघतो, महात्मा बसवेश्वरांची जयंती असेल किंवा अनेक व्याख्यानं असतील. आता लिंगायत भवनासंदर्भात सुद्धा मी अनेकांना विनंती केली होती की मला सर्व समाजाचे भवन त्या ठिकाणी उभा करायचे, मला मागण्या आल्या त्या. आणि ज्यावेळेस वीरशैव लिंगायत भवनाची मागणी आली त्यावेळेस फक्त पंचवीस लक्ष रुपयाची मागणी त्या ठिकाणी मला केली होती. पण अण्णांनी एक आराखडा तयार केला, अंदाजपत्र तयार तयार केलं आणि मी खरं तर बसव कल्याण मध्ये जसं अनुभव मंडप आहे त्या पद्धतीचं वास्तू आपल्या शहरात त्या ठिकाणी उभा राहिली पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी मी घेतली होती. पण त्यांनी संजय पाटील सगळ्या टीमनी आर्किटेक्चरकडं जाऊन ते बिल्डिंगची रचना त्या ठिकाणी केली आणि त्यांना सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपण साडेसात कोटी रुपये आपण लिंगायत भवनला त्या ठिकाणी दिले. आज मी तिथं गेल्यानंतर मला समाधान वाटतं, तुम्हाला सुद्धा तिथं गेल्यानंतर समाधान वाटावं.